आणि ही जागा माता रमाई आंबेडकर स्मारकाला द्यावी याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जो आतापर्यंत संघर्ष केलात तो संघर्ष खूप महत्त्वाचा आहे. तो संघर्ष चालू ठेवायचा आहे आणि फक्त स्मारक न होता महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि विशेषतः महिलांच्या उद्योजकतेसाठी इथे एक महानगरपालिकेने एक चांगलं भवन बांधावं, ज्याच्यातनं महिलांना वेगवेगळ्या प्रशिक्षण देता येईल आणि अर्थार्जनाच्या दृष्टीने त्यांना अधिक स्वावलंबी बनवता येईल, अशा पद्धतीने त्या स्मारकामध्ये एक आपली मागणी करावी अशी माझी एक सगळ्या स्मारकाच्या समितीच्या सदस्यांना सूचना आहे. आणि या सगळ्या संघर्षामध्ये वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर आणि आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत.
पण जी जागा स्मारकासाठी नियोजित केलेली त्या जागेवर इतरच आरक्षण टाकलेले आहे महानगरपालिकेने.
ते हटवण्यासाठी आंदोलन करावं लागेल. आपल्याला कुठलीही गोष्ट सहज मिळत नाही हे आपल्याला कळून चुकलेलं आहे. आता आपण पाहिलंय की पूर्णपणे पोस्टमार्टमचा रिपोर्ट, सोमनाथ सूर्यवंशीची हत्या ही पोलीस मारहाणीत झाली असा येऊन सुद्धा आपल्याला साधा FIR नोंदवण्यासाठी 6.5 महिने न्यायालयीन संघर्ष करावा लागलाय. तसंच या स्मारकाच्या वरचं बाकीचं आरक्षण हटवण्यासाठी आणि तेच ती जागा माता रमाई आंबेडकर स्मारकाला मिळण्यासाठी आपल्याला लढा द्यायला लागेल.
यासाठी या ठिकाणी हरकती भरून घेतल्या जाते, त्यामध्ये आपण देखील हरकत नोंदवणार आहात?
अर्थातच अनेक लोकांकडल्या हरकती नोंदवल्या जातील.